राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुण्यामधल्या चाकण परिसराची आज पाहणी केली आणि यावेळेला रस्त्याच्या कामाच्या दुरवस्थेसह वाहतूक कोंडीवरनं अजित पवारांनी चांगला संताप व्यक्त केला. भाषणामध्ये व्यत्यय आणणाऱ्याला अजित पवारांनी खडे बोलही सुनावले आणि याच भाषणादरम्यान पुणे जिल्ह्यात तीन महानगरपालिका तयार करण्याची घोषणाच अजित पवारांनी केली आहे.
मूर्खासारख्या गाड्या मध्ये का रस्त्यात उभ्या करता कुणाला माहिती.
लेफ्ट टर्न फ्री होईल हे केल्यामुळं.
ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना. आज इथं साडेचारला आलो आणि तुलाच करतोय आणि आम्ही बिनडोक आहे, आम्ही पण आठ आठ वेळा निवडून आलो.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या तडाख्यातनं न पोलीस अधिकारी सुटले न कार्यकर्ते.
जास्तीत जास्त पीएमआरडीचंच काम आहे.
शुक्रवारी भल्या पहाटे अजितदादा पुणे जिल्ह्यातल्या चाकण परिसरात पोहोचले. या परिसरातली वाहतूक कोंडी फोडण्यासाठी दादांनी परिस्थितीचा आढावा घेतला.
आम्हाला वापरात फक्त दहाच लेन येतात.
पण एकीकडे अजित पवार अधिकाऱ्यांकडनं माहिती घेत होते तर दुसरीकडे चौकात पोलिसांनीच वाहनं रोखून धरलेली. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आणि मग काय, दादांचा पारा चढला.
ते ते त्या गाड्या त्या मध्ये थांबतात हो, ते सगळं आपलं ट्रॅफिक थांबवतात. तेव्हा का ते ट्रॅफिक थांबलं चोबे असं नाही ना. हे मूर्खासारख्या गाड्या मध्ये का रस्त्यात उभ्या करता कुणाला माहिती.
टर्न फ्री होईल हे केल्यामुळं.
ट्रॅफिक जाऊ दे ना, गाड्या जाऊ दे ना.
चाकण परिसराला सध्या वाहतूक कोंडीचं ग्रहण लागलंय. त्यामुळे या मार्गावरनं ये जा करणाऱ्या वाहन चालकांना सतत ट्रॅफिक जामचा सामना करावा लागतो. पण इथे केवळ वाहतूक कोंडीची समस्या आहे असं नाही, तर इथल्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. या मुद्द्यावरनंही अजितदादांनी अधिकाऱ्यांची चांगलीच हजेरी घेतली.
आणि करताना ते नीट केलं पाहिजे हो का. कुठलाही एखादा पाऊस धोधो पडत असताना ट्रकच्या लक्षात ड्रायव्हर चालन एक चाक गेलं की झालं सगळं वाटलं होतं हो का. हे सगळं खचलंय.
आता समोर अजितदादा दिसल्यावर कार्यकर्त्यांनाही भलता जोश चढला, कारण दादांचा स्वभाव मोकळा ढाकळा आहे. ते कोणताही आडपडदा न ठेवता कार्यकर्त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात. पण विषय जेव्हा बारामतीचा आला तेव्हा दादा काय म्हणाले हे कान देऊ नका.
बारामतीची आणि या परिसराची तुलना होऊ शकत नाही.
जाहीर भाषणावेळी व्यत्यय आणणाऱ्याला सुद्धा अजित पवारांनी खडे बोल सुनावले.
म्हणजे एवढं सगळं काल कुठं साडेचारला उठून कामं केली, आज इथं साडेचारला आलो आणि तुलाच करतोय.
आणि आम्ही बिनडोक आहे, आम्ही पण आठ आठ वेळा निवडून आलो.
वाहतूक कोंडीसह चाकण परिसरातल्या सर्व भागांचा विकास करण्यासाठी अजित पवारांनी पुणे जिल्ह्याबाबत एक घोषणा करून टाकली.
पुणे, पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर वड वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरी, दोन्ही मांजरी या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावी लागेल. फुरसुंगी, उरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे पिंपरी चिंचवड मधलं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला हिंजवडी आणि तो सगळा वरचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल.
असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे. आत्ता तरी P M R D A केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल. पण भविष्यात ज्या प्रकारचं अर्बनायझेशन पुण्यामध्ये होत आहे, भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल.
हिंजवडी, चाकण किंवा पिंपरी चिंचवड, अजित पवारांच्या पक्षाचे हे बालेकिल्ला आहे. या परिसरावरती त्यांचं विशेष प्रेम आहे, त्यामुळेच ते या परिसरातल्या समस्या सोडवण्यासाठी वेळोवेळी आढावा घेतात, पुढाकार घेतात. काही दिवसांपूर्वीच त्यांनी हिंजवडीमध्ये जाऊन पाहणी केलेली आणि रस्त्याच्या रुंदीकरणाचे आदेश दिले होते. आता चाकणमधली वाहतूक कोंडी फोडण्यासाठी सुद्धा दादांनी पुढाकार घेतल्याचं चित्र आहे.
औद्योगिक नगरी असणाऱ्या चाकणचा वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल बनला आहे. गेल्या पंधरा वर्षापासून या वाहतूक कोंडीमुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. याच वाहतूक कोंडीवरती आज भल्या पहाटेपासूनच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आपलं लक्ष वेधलंय. त्यांनी भल्या पहाटेच आज चाकणच्या वाहतूक कोंडी संदर्भात दौरा केलाय. मात्र अजित पवार इथून गेल्यानंतर लगेचच या भागामध्ये वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. आपल्यासोबत काही चाकणचे ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, अजित पवार यांनी चाकणच्या वाहतूक कोंडीवरती आपलं लक्ष केंद्रित केलंय, त्यांनी आता इथे आढावा घेतला, तुमचं काय म्हणणं आहे?
प्रथमतः मी दादा या ठिकाणी आले याबद्दल चाकण कृती समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो. जसे दादा येणार आहेत म्हणून रातोरात रस्त्यांची कामं झाली, रातोरात चौक मोकळे झाले, असे चौक रोज सर्वसाधारण लोकांसाठी मोकळे व्हावेत आणि रस्त्याची समस्या लवकरात लवकर सुटावी ही विनंती. याचबरोबर ही ट्रॉफिक होण्याचं मेन कारण म्हणजे चाकण चौकातील रिक्षा, ह्या अनलिगल रिक्षा लवकरात लवकर बंद व्हाव्यात. तसेच चाकण एम I D सीमध्ये ह्या कंपन्यांचे मोठे मोठे कंटेनर रस्त्यावर थांबतात, त्यांची विल्हेवाट लावावी आणि हे जे दोन पूल आहेत यांची कुठलीही गरज नाहीये, हे पूल लवकरात लवकर काढावे ही आमच्या वतीने विनंती.
चाकण वाहतूक कोंडीबाबत अजित पवार यांनी नुकतंच आढावा घेतलाय. ही वाहतूक कोंडीचा प्रश्न अजित अजित पवारांच्या माध्यमातून मार्गी लागेल का?
निश्चित शंभर टक्के आम्हाला खात्री आहे, चाकण संपूर्ण चाकणकरांना खात्री आहे हा प्रश्न अजितदादांच्या माध्यमातून शंभर टक्के मार्गी लागेल. पण दादांनी यामध्ये थोडंसं लक्ष घालावं, जसं त्यांनी आज ज्याप्रमाणे ते सकाळी आले, जे काही प्रशासनाला सूचना केल्या, इथून पुढे पण त्यांनी लक्ष घालावं. तसंच आमची जी कृती समिती आहे यांच्या ज्या सूचना आहेत किंवा आमच्या ज्या काही स्थानिक पुढाऱ्यांच्या काही विनंती असेल, सूचना असेल, तर विचारात घ्यावा. हा प्रश्न अजितदादांच्या मार्फतच मार्गी लागू शकतो.
खरं तर हा प्रश्न अजित पवार यांच्या माध्यमातून मार्गी लागू शकतो असं या ठिकाणचे नागरिक व्यक्त करतायत. अजितदादांनी आता या ठिकाणी वाहतूक कोंडीचा आढावा घेतलाय. काय तुमच्या म्हणणं तुम्ही मांडलं अजितदादांसमोर?
अजितदादांनी पी एम आर डी मार्फत इथं बरेच उड्डाण पुलांचं नियोजन केलेलं आहे. तर माझ्या म्हणण्यानुसार मी त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की त्यांनी पहिला नदीवरचे अल्टरनेट पूल करणं गरजेचं आहे. गेल्या वीस वर्षामध्ये मोशी मार्गे आणि महिंद्रा मार्गे हे दोनच ब्रिज सध्याला कार्यरत आहेत, तर त्याच्यावरूनच बहुसंख्य ट्रॅफिक जातं. तर भोसरी, पिंपरी चिंचवड इथून येणारे साधारण सत्तर ते ऐंशी हजार लोक या दोन ब्रिजेसवरूनच येतात. तर ते मोही मार्गे किंवा चिखली मार्गे नवीन ब्रिजेस करू शकतात. तर ते मी त्यांना निवेदन दिलेलं आहे.
खरं तर चाकून चाकणच्या वाहतूक कोंडीची पाहणी करण्यासाठी अजित पवार येणार म्हणून रातोरात रस्ते सुधारवण्यात आले. असेच रस्ते कायम सुधारवण्यात यावेत अशी मागणी या ठिकाणी चाकणच्या ग्रामस्थांनी केली आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Chakan, Pune.